नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मोठी पावसाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अनेक भागांमध्ये जे आहे एकतीस जुलैला अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पावसाची सक्रियता आज देखील त्या ठिकाणी असणार आहे. तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाचा जोर असेल, तर काही भागांमध्ये पावसाची संततधार ही सुरूच राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याने नुकताच एक नवीन हवामान अंदाज जो आहे, हवामानाची अपडेट जी आहे ती जाहीर केलेली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा एक नवीन हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी दिलेला आहे. राज्यातील काही भागांमध्ये जे आहे पावसाचा जोर हा अधिकतर राहून मेघगर्जनेचा प्रभाव हा अधिक राहण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. तर काही भागांमध्ये नुसता ढगाळ वातावरणाचा हा परिणाम असेल. तर काही डोंगराळ भागामध्ये त्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन नदी नाल्यांना मोठा पूर येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं अनेक भागातील काही त्या ठिकाणी वस्तीला जे आहे सतर्कतेचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, अलर्ट त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आजच्या तारखेमध्ये सर्वाधिक जो पावसाचा जोर त्या ठिकाणी असणार आहे तो म्हणजे विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाड्याचा काही भाग, तर त्याच्यानंतर कोकणपट्टी या भागामध्ये जे आहे सर्वाधिक पावसाचा जोर आजच्या तारखेमध्ये आपल्याला बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय जोरदार पाऊस होईल. राज्यातील काही भागांमध्ये जो आहे कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळं ही पावसाची सगळी सक्रियता जी आहे ती अधिकतर प्रमाणात या भागामध्ये दिसून येणार आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये पावसाचा मध्यम स्वरूपाचा जोर असेल आणि अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरीसुद्धा बरसताना दिसून येतील. मात्र संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असणार आहे. तर यामध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये नेमकी पावसाची अपडेट जी आहे, पावसाची सक्रियता जी आहे ती कशा प्रकारची राहणार आहे. तर यामध्ये आता आपण एकेका भागाची अपडेट या ठिकाणी जाणून घेऊ. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुम्हाला सविस्तरपणे आणि अचूकपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या Digital Agro Academy YouTube चॅनलला नवीन असाल तर सर्वात आधी जाऊन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस यामध्ये आपण सर्वात आधी बघणार आहे तो म्हणजे विदर्भ. विदर्भामध्ये देखील दोन भाग आहेत, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ. यामधील पूर्व विदर्भ आधी बघूया. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर येतो यामध्ये वणी, वरोरा, शिवनी आणखीन अनेक भाग जो आहे इकडचा, या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती या ठिकाणी असणार आहे. सकाळपासूनच अनेक भागांमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झालेली असेल, तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी दोन ते तीन वाजल्यानंतर पावसाला सुरुवात होईल. चार वाजल्यानंतर पावसाचा जोर मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे या भागामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी दिसून येईल. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, त्याच्यानंतर जे आहे जो भाग येतो तो म्हणजे हिवरखेड, सोनाळा, बावनबीर, त्याच्यानंतर आसलगाव, पळशी सुपो या संपूर्ण भागामध्ये जी पावसाची अपडेट असणार आहे ती अशी की या भागामध्ये ढगाळ वातावरणाचा तर परिणाम राहील, मात्र पावसाचा जास्त जोर या ठिकाणी नसणार आहे. काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत नाही. क्वचित काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मराठवाड्याचा जो भाग येतो, मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची जी अपडेट आहे ती अशी की या भागामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल. अनेक भागांमध्ये पावसाच्या ज्या आहेत रिमझिम सरी बरसताना दिसून येतील, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस देखील त्या ठिकाणी सक्रियता असेल. पावसाची जी सक्रियता आहे ती मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये जो पावसाचा जोर आहे तो मध्यम स्वरूपाचा त्या ठिकाणी राहील. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, पुणे, नगर हा जो परिसर आहे परिसरामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असणार आहे. काही भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. ढगाळ वातावरणाचा परिणाम जो आहे तो स दिवसभर या भागामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर परिसरामध्ये मोठा पाऊस होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. ह्या पावसाची शक्यता सायंकाळी सहा सात वाजल्याच्या नंतर ही वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळं अलर्टसुद्धा या भागाला देण्यात आलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता ही वर्तवण्यात येत आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय जोरदार पाऊस होईल. मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता राहील. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये पावसाचा जोर ओसरलेला असेल, जास्त प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे. त्यामुळे ही पावसाची सक्रियता जी आहे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये अत्यंत कमी असेल. काही भागांमध्ये स्वच्छ वातावरण राहील तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळेल. डोंगराळ भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे नदी, नाले, ओढे यांना पूर येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या भागामध्ये पावसाची चांगली सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येत नाही. या भागामध्ये जे आहे काही भागांमध्ये आजच्या तारखेमध्ये मध्यम स्वरूपाचा व हलका स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होईल, तर काही भागांमध्ये आजच्याच तारखेमध्ये पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येत नाही आहे. तसेच ढगाळ वातावरणाचा परिणाम दिवसभर सगळीकडे या ठिकाणी सक्रिय असेल आणि वातावरण देखील थंड त्या ठिकाणी झालेलं असेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट राहणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे पावसाचा जोर हा अधिकतर असेल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, तर काही भागांमध्ये वात पावसाची आजच्या तारखेमध्ये शक्यता ही वर्तवण्यात येत नाही आहे. मात्र संपूर्ण राज्यामधील वातावरण हे थंड त्या ठिकाणी झालेलं असेल. तर हीच होती आपली एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
पाणी वाढ म्हणजे पाण्यात गोळ आलं. पहिले पाणी इकडे नव्हतं
चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.
आणि पाणी आता लहर आहे बाय, लाटा वाढल्या, पाणी वाढवलं.
चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत.
टायर आहे वाटतं.
तोपर्यंत मी इथंच थांबतोय.
हे पाय ना, पाणी इकडे येऊ डायरेक्ट.
धन्यवाद.